गाईचे बघा पूर्ण हात खराब झाले. आणि बघा ही टाकी मामाची वरची बघा टाकी कशी आहे. गाईच पहिला मी त्या खिडकीमध्ये बसलेलो होतो या गॅलरीमध्ये जिन्याच्या, तर आता इथे रूममध्ये बसलेलो आहे. तुम्ही इथे बघू शकता. इकडे मामाच्या आमच्या इकडे आमच्या आईनी बाग बघा कशी बनवलेली आहे. हे बघा गाईच, ही बघा बाग कशी झाडं लावलेली आहेत. वांगे, वांगा, अजून फुलांची झाडे आहेत. इकडे पण फुलांची झाडे आहेत बघा कसे लावलेत, मखमलीच्या फुलांची झाडे. गाईज मला नक्की नाव नाही माहीत या झाडाचं नाव काय, फक्त झेंडू फुलाची झाडे. तर गाईज इथे आता रुद्वी आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता इकडे रुद्वी आलेली आहे. ती तिकडे गेलेली आहे, ती इकडून येईल बघा. रुद्वी बघा कशी आलेली आहे. तर गाईज ही बघा रुद्वी आलेली आहे. गाईज ही बघा कशी रुद्वी आलेली आहे. ती मला विचारते का मामाचे पप्पा कुठे आहेत, मग मला मामाचे पप्पा माहिती नाही. तर गाई तिथे तुम्ही बघू शकता इथे पण मस्त हवा येते. गाई हे बघा इथे असे पक्षी दोन बसलेले आहेत वायरीवर, दोन बसलेले आहेत पक्षी. आणि गाईज इकडे बंधारा पण आहे, रेतीच्या गाड्या धुतात तिकडे, तुम्हाला दाखवतो थांबा. Hey guys, welcome to my blog. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज गाईज आपला दुसरा ब्लॉग आहे आणि एक आजच आपला पहिला ब्लॉग अपलोड झाला, कारण की तो अजून अपलोड झाला नाही. आणि आज आहे रक्षाबंधन, तर तुम्हाला रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर गाईज आता मी मामाकडे आलेलो आहे रक्षाबंधनच्या दिवशी. तर घरी मी संध्याकाळी जाणार आहे, पप्पा येणार आहेत मला घ्यायला. तर गाईज आता इथे मामाकडे काम सुरू आहे, तर तुम्हाला ते दाखवतो जरा. असेच तुम्ही ब्लॉगला कंटिन्यू राहा. दिवी बघा कशी ठोक ठोक करते. तिने मला बाहेरून कडी लावलेला आहे. तर गाईज ही बघा कशी कडी लावून पडलेली आहे. तर गाईज आता इथे आमच्या मामाकडे काम घेतलेलं आहे, एक काम. तर आता ऋत्वी मला बोलवते. तर गाईज इथे तुम्ही ऋत्वी बघू शकता कशी, तर ही बघा कशी करते.
तर गाईज, आमच्या दोघांकडून तुम्हाला रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बोल तू पण. तर गाईज, ही बघा बोलायला लाजते कशी आणि ही बघा कशी मम्मी मम्मी ओरडते आणि आता ही बाहेर चाललेली आहे.
Hey, well, you gonna do that to me on camera?
Free Fire player.
Free Fire battery चोर.
तर गाईज, इथे तुम्ही ऋत्वीची तयारी बघू शकता, दुसरून तर चाललेली आहे आणि ती
I'm not gonna be here.
बघा कशी तयारी करते गाईज. ही गाईज जी तयारी फुल सुरू आहे. तुम्ही बघा कशी आता पडलेली, आता रडून परत तयारी वसकली आणि परत. आणि तिच्या गाईज ही बघा, हिच्या केसांना डोक्यावर कशी पावडर पडलेली आहे. आणि आम्ही थोड्या वेळातच रक्षाबंधन करूया. ही बघा कशी करते गाईज. हे बघा ही आमची ऋत्वी. आता ही बघा हिचं हे मेकअपचं सामान. गाईज, आता रक्षाबंधन ऋत्वी आणि माझं होईल. आता तुम्हाला थंबनेलमधून समजेलच, आज ऋत्वीचा आणि माझा फोटो दिसेल. तर गाईज, तुम्ही ते बघू शकता ऋत्वीची तयारी. किती पाहिजे गाईज? बघा कशी करते. आरतीत पैसे विचारले तर किती टाकू. तयारी करायला लागले, आरती तयार करायला लागले. बघा ऋत्वी छोटी मामाची आई बघ कशी असते, बघ कशी.
Emotional damage.
Guys, बघा मामा बघा कसा. गाईज, बघा लाजते कसा.
गेला शेवटी.
आ गाईज, बघा असा.
ब्लॉग बनवायला लागला डोंबा. ब्लॉग बनवायला लागला डोंबा.
अरे फोटोज काढायला.
साईडला.
टिकल्याला टिकल्यावरच लाव. टिकल्यावर बाई नको लावू व्हिडिओ. अरे नको.
इकडे बघ.
वरती लावला. आता घे राखीबंधन.
हा तूच बांधायची आहे.
माकडे. अहो, आडवाच काढ फोटो. जरा शाप कुंकू ये बघ, असा तिथे लावून ठेवलं तुला. घे, ये आता ये. इकडं बघ. थांब थांब, बांधते. इकडं बघ. अशी कशी राखी बांध.
It ain't our ball. It ain't our ball.
बारके होता.
वो बहुत बड़ा एम्प्लॉयमेंट प्रोवाइडर है फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री। और ये बात सही है कि जो बहुत छोटे लेवल की इंडस्ट्री है उनकी
ए, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. बांध, बांध बाई.
लेवल की नहीं है, जो
तीन बांधायचे असतील, तीन.
बरोबर बांधाय घे.
हा, बरोबर, तीन बांधायच्या.
काय नाही, तीन नाही. हा, घे.
घे अजून एकदा.
असू दे, घे. हात लाव राखीला, हात लाव ना, फोटो काढते.
हात पकड, हात पकड.
दात लावून ठेव. अगं, असू दे, घे रे.
घे, घे बाई. थांबा, थांब, इकडे बघ.
पकडते का मामाच्याकडे बघ. हा, असं.
मेन प्रॉब्लम
काय या लाईट मुलं तुला कालोख येते.
ये साईडची लाईट बंद कर, ये साईडची तो बटन आहे. चौथा, पाचवा इकडून.
जो बहुत स्मॉल स्केल इंडस्ट्री है वो ये कहती है कि अगर
नाही, ये साईडची ये या कोपऱ्यातल्या.
गवर्नमेंट के रेगुलेशंस होंगे तो हम उसको मीट नहीं कर पाएंगे।
थांबा.
अभी देखिए, पिछले हफ्ते गवर्नमेंट ने, मिनिस्ट्री ऑफ हेल्थ ने ये ऑर्डर जारी किए हैं।
घे.
नाही, अजून उजेड येते.
रिटेलर्स हैं, स्कूल हैं, कॉलेजेस हैं, वो अपने
काळोखच येते.
असू दे का?
यहाँ इंफॉर्मेशन लगाएं कि उसमें कितनी
थांबा.
तुझ्या मोबाईल मध्ये पण.
शुगर है।
गाईज, आता सर्व रक्षाबंधन इथे झालं आहे. तर आता माझ्या बहिणीने राखी बांधली, तुम्ही अगोदर बघितलेलं असेल. तर गाईज, ही बघा, ही ती राखी ही. तर गाईज, आता तिने माझ्या राखी बांधली. तर गाईज, इथे तुम्ही आमची लिफ्ट बघू शकता, जिन्यावर इथे काम सुरू आहे आणि लिफ्ट बघू शकता तुम्ही आमची.
Bye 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 bye.
लिफ्टवरून आता मी खालती चाललेलो आहे. गाईज, बघा लिफ्ट किती मोठी आहे आणि आता खालती चाललेलो आहे. गाईज, इथे तुम्ही बघू शकता लिफ्ट माझी मागून घाबरा पण वाटते तसं लिफ्ट. आता पडलेलो आहे तर परत चला वरते. गाईज, लिफ्टमुळे फक्त जाता वेळी पायऱ्याने जायला लागते. आणि इथे गाईज आमची ऋद्वी बघू काय करते इथे. इधर माहर गाईज, इधर इथे ऋद्वी आहे, बघा कशी. हे बघा कसे इथे काम सुरू आहे. तर गाईज, परत एकदा लिफ्टमध्ये जाऊ जाऊ. गाईज, हे बघा एवढी मोठी लिफ्ट आहे. तर लिफ्ट वरून परत जाऊ. तर गाईज, ही बघा ऋद्वी कशी आलेली आहे. आता मस्ती नको काय करू. गाईज, बघा अशी ऋद्वी चाललेली आहे आणि मी चाललेलो आहे लिफ्टवरून, आमची देसी लिफ्ट. फक्त काही तेवढाच का वलनावर जरा त्रास होते. गाई, तिथे आमची लिफ्ट बघू शकता, जी ऋत्वी आलेली आहे. बघू कशी ऋत्वी आलेली आहे आणि मी चाललेलो आहे. तर गाई, आमची लिफ्ट. तर गाई, जाता इथे आम्ही जेवायला आलेलो आहे. मी आता जेवायला आणि जेवून घेतो. मी असेच ब्लॉगला कंटिन्यू राहा गाईज, पुढे मजा येणार आहे खूप. गाईज, बघा आमची वालांची भाजी. गाईज, आता चला.
तर गाईज, आता मी इथे खिडकीमध्ये उभा आहे, तुम्ही इथे बघू शकता, गॅलरीमध्ये उभा आहे. तर गाईज, हा आमच्या मामाची इकडचा निसर्ग. पण गाईज, इकडे तुम्ही ते बघू शकता काय आहे, स्मशानभूमी आहे इकडे गाईज. तर इथे तुम्ही बघू शकता, आमच्या मामाच्या घरच्या बाजूला स्मशानभूमी आहे. तर गाईज, इथे तुम्ही बघू शकता. गाईज, आता मी जेवलो आणि इथे मी इथे मस्त खिडकीमध्ये बसलेलो आहे. मस्त हवा येते आणि मस्त वातावरण बघा इकडचं कसं आहे. तर गाईज, इथे आता हे मामाचे डोंगर असा साईडला डोंगर आहे, तिथे एक टाकी पण आहे, ते तुम्हाला दाखवतो, थांबा. याच रूममध्ये दुसऱ्या खिडकीमध्ये. तर गाईज, ही पहिल्यांदा खिडकी लावू दे. तर गाईज, खिडकी लावलेली आहे आणि इकडे सारं खूप सामान पडलेलं आहे. तर गाईज, ही बघा, इथे खिडकी, तिकडून एक याच्या बाजूला घर आहे आणि मी इकडे आता वरती चढायला जमते का बघतो, थांबा. तर गाईज, पहिला मी वरती चढतो ना, मग दाखव. गाईज, आता खालती उतरलेलो आहे, मी या रूममध्ये आलेलो आहे. गाईज, आता ऋत्वी बघा कशी करते. हे बघा गाईज, ऋत्वीचा टोन बघा कसा आहे, हे बघा. तर गाईज, इकडे काम घेतलेलं आहे. तो तलाव दाखवतो तुम्हाला. आता बघू शकतो तो तलाव, तो तलाव तुम्ही ते बघू शकता. हा तो तलाव गाईज, तुम्ही ते बघू शकता तलाव. आता मी त्या बाजूने उतरतो. बघ, ती बघा इथे ऋत्वी काय सांगते, काय सांगतस? आ, काय सांगतस? गाईज, इकडे तुम्ही मासे बघू शकता.
पकड पकड, एक सोन्याचा आहे, तिकडे गेलाय तो.
गाईज, इकडे मासे बघू शकता तुम्ही, ते आहेत. या साईडने किती मासे आहेत बघू शकता. ही पूर्ण शेवाल इकडे आहे.
पकड एक, पकड पकड ना.
गाईज, हे बघा किती मासे.
ओ दादा, पकड पकड ना, पकड, हात घाल.
गाईज, हे बघा इकडे किती मासे आहेत, इकडे पण खूप आहे. मी याच्या मधून चालतो, इकडे कोट आहे त्याच्यामधून चालतो. तर गाईज, इकडे बघू शकता तुम्ही किती गवत झालेलं आहे.
वाली. यो गाईज, मामाची कडचा डोंगर, कोपरचा डोंगर, अर्थात पुरका डोंगर. काय तिकडे तुम्ही बघू शकता किती चांगलं आहे वातावरण. काय इकडून आता मी कसं इकडून त्या साईडने जातो बघा कसं. गाईज, इकडे सगळं आता असे हिरवीगार झालेले आहेत. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब, शेअर करा आणि आजच्या दिवशी आपले 100 सबस्क्राईब झाले पाहिजेत. जे ज्या आपले चॅनलला नवीन आले असेल ती आत्ता सबस्क्राईब करून घ्या. आणि हा गाईज, हा ब्लॉग इथेच एंड करतो. ज्या आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब, शेअर करा. Bye bye.